च्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपले पुणे जिल्हा परिषदेचे जे उमेदवार आहेत, शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार प्रशांत विठ्ठल अभंग हे उमेदवार आहेत आणि पंचायत समितीसाठी मी स्वतः कल्याण हनुमंत हिंगे शिवसेना या धनुष्यबाण चिन्हावरती मी निवडणूक लढवित आहेत आणि आपले प्रशांत भाऊ अभंग हे तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढवित आहेत. आंबेगाव तालुक्यापुरतं म्हणायचं झालं तर आंबेगाव तालुक्यामध्ये शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असे आम्ही या ठिकाणी महाआघाडी केलेली आहे. आणि ते आत्ता दुपारी मी त्यांच्या जरा थोडंसं ऐकली, एक बाईट ऐकली प्रशांत भाऊ त्यांच्या बाईटमध्ये ते ते उमेदवार म्हणत होते की काय त्या आघाडीला नाव काय द्यायचं आम्हाला समजत नाही. पण ज्यावेळेस असे क्रूर लोक एकत्र आल्यानंतर असं आम्हाला आघाडी करावी लागते, त्याला आघाडीला नाव काय द्यायचं ते द्या तुम्ही. कारण नंतर समजा असं दैत्याचा संहार करण्यासाठी ज्यावेळेस एखाद्याला अवतार घ्यावा लागतो मग त्याचं नाव नरसिंह असू शकतं आणि काही असू शकतं, मग ते कोणी पण तुम्हाला आहे ना तुमचा संहार करण्यासाठी. आता ताई बोलल्या इथं, त्या ग्रामपंचायत सदस्य होत्या, त्या म्हणल्या इथं आम्ही थोडीच लोकं दिसतोय, तुम्ही सांगितलं तसं थोडी लोकं दिसतील, कारण दबावतंत्राचं राजकारण आता मला माहिती आहे. तुमचं गाव अवसरी आणि गावडेवाडी आपले एकच आहे, टावरेवाडी आपली एकच आहे, एकच गाव होतं पूर्वी. आमच्याच गावातले एक छोटे भाऊ हे आणि त्याच्यापेक्षा धाकटा भाऊ टावरेवाडी, अशी ही तीन गावं आहेत. ह्या गावामध्ये कायमच 35-40 वर्ष दबावतंत्राचं राजकारण सुरू आहे. आम्ही पण पाहतोय स्वतः, मी जवळपास 30 वर्षपर्यंत पासून काम करतो आहे मी शिवसेनेमध्ये. आम्ही पाहतोय पहिल्यापासूनच असं दबावतंत्राचं राजकारण राहिलेत, लोक एक्सपोज व्हायला मागत नाही, कोणी उघड होत नाही आहे आणि आपल्याला कोणाला उघडही करायचं नाही. कारण काही कोणीतरी कारखान्याच्या माध्यमातून नोकरीला असतो, कोणीतरी दूध डेअरीच्या माध्यमातून नोकरीला असतो, त्याच्या नोकरीवरती त्याची चूल रोजीरोटी बंद करण्याचं काम देखील भाऊ हे करत असतात लोक. आपण तसं करत नाही कधी, आपण मोकळ्या मनाने कोणाला पण घेत असतो. परंतु ते लोक आहेत ना अशा बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देतात. तेव्हा याच हा बाहेर फिरताना दिसला आपल्या रीलमध्ये, जरी आपले व्हिडिओ काढतो ना आता आपण, त्याच्यामध्ये जर दिसला तर त्याच्यावरती देखील त्यांचं बारीक लक्ष असतं. त्यांची लोकं रील असे स्टॉप करून करून पाहत असतात, ते कोण आहेत झूम करून पाहतात. अगदी इतकं त्यांचं मायक्रो प्लॅनिंग चालू आहे आता. आता या 2-4 दिवसात आपल्या जरा रील यायला लागल्या, आपलं थोडंसं माहोल तयार व्हायला लागलं, ते एकेकाला दम द्यायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. हे पुढील काळात आणखीन दम देण्याचे प्रकार होते, कारण मी भरपूर वर्ष त्यांना पाहतोय असं अशा दमदाटी आणि दादागिरी त्यांच्या भरपूर झालेली आहेत. परंतु आत्ता जर तुम्ही त्यांचं जर जोखड जर बाहेर उकडून जर फेकून दिलं, आता तुम्हाला हे करावंच लागेल. आता तुम्ही शांत राहा, समजा तुम्ही गप्प बसले आहेत, आता काही लोकं उघड झाले आहेत, काही लोकं उघड होत नाही आहेत, पण गपचीप जाऊन त्यांना जाऊन सांगा तुम्ही. कारण जसं काय आता आज आपण स्वातंत्र्याचा सुवर्णमहोत्सव साजरा करतोय, आता 77 वर्ष झालेत आणि 77 वर्षामध्ये जरी अशी परिस्थिती असेल, आपल्याला पारतंत्र्यात असल्यासारखं राहायला लागत असेल आणि आज आतला प्रजासत्ताक दिन आपण साजरा केलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण पारतंत्र्यात जर वावरत असू तर हे फार चुकीचं आहे. कोणीतरी त्या ठिकाणी बोललं पाहिजे, धाडसाने पुढं आलं पाहिजे. आता आमच्यासारखं मी सर्वसामान्य कुटुंबातला एक शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. प्रशांत भाऊनी यांनी सांगितलं, आमच्यावरती आमच्या नेत्यांनी विश्वास ठेवला आणि सांगितलं का तुम्हाला पंचायत समितीला उभं राहावं लागेल. मी बिनधास्त धाडसाने उभा राहिलो. काय होईल, एकतर आपल्याला बाबू गेनूसारखं शहीद करतील, त्यांना शेवटचा त्यांना विरोधक जिवंत ठेवायचा नाही, सगळे विरोधक मारून टाकायचे. त्यांनी जर जुनी पार्श्वभूमी जर पाहिली प्रशांत भाऊ, तर आपले शिनोलीचे जे आपले हे होते, काय त्यांचं नाव, बोराडे, TS दादा बोराडे, त्यांच्यापासूनची जर पार्श्वभूमी जर पाहिली या आंबेगाव तालुक्याची, तर एक एक विरोधक या वळसे पाटील साहेबांनी त्यांच्या माध्यमातून संपून टाकलेलं आहे. आता शेवटचे जे विरोधक देवदत्त निकम साहेबांना सुद्धा आता त्यांनी सांगितलं, मागच्या वेळेस सांगितलं होतं त्यांनी एक व्यक्ती एक पद पाहिजे, एक व्यक्ती एक पद पाहिजे म्हणून त्यांनी त्यांना उमेदवारी याची नाकारली गेली. कशाची? बाजार समितीची. आणि मग जर असं जर ते त्यांना एक एक विरोधक संपून टाकतात, अरुण भाऊला तसंच केलं, शिवाजीदादांना सुद्धा त्यांनी जवळ घेऊन काय केलं आपण सगळ्यांनी पाहिलेले आहे. असं प्रत्येक विरोधकाला संपवण्याचं काटकारस्थान ते करतात. आता सुद्धा मतं मागायला जात असताना ते ना बऱ्याच वेळा सांगत असतात, वळसे पाटलांचं नाव घेतात. मग आत्ता बाबांना आमदारकीची इलेक्शन आहे का? माझा त्यांना प्रश्न आहे खऱ्या अर्थाने. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत तुम्ही आमदारकीच्या नावावरती मतं कशाला मागता? वळसे पाटलांच्या नावावर मतं काय मागता? मग तुमचं कर्तृत्व काय आत्तापर्यंत? आत्तापर्यंत तुमचे जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे सभासद झालेले आहेत, त्यांनी काहीच काम केलं नाही, हे तुम्ही एकदा जाहीर करा. कारण तुम्हाला जर आत्तापर्यंत वळसे पाटील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर वळसे पाटलांच्या नावावरती मतं मागायला लागत असतील तर हा तुमचा कमीपणा आहे, हे तुम्ही जाहीर करा, एकदा कबूल करा, हा माझं त्यांना म्हणणं आहे. त्याच्यामुळं कोणत्याही दबावाला बळी न पडता तुम्ही बिनधास्त धाडसानी बोललं पाहिजे. तुम्ही जरी तुम्हाला समजा आता वाटत असेल का नाही आपल्याला बोलता येणे शक्य नाही, तर गपचीप घराघरामध्ये घुसून लोकांना सांगा आणि येत्या 5 तारखेला तुम्ही धनुष्यबाण आणि तुतारीच्या समोरचे बटन दाबा. या आंबेगाव तालुक्यामध्ये एक क्रांती होणार आहे आणि ही याच वर्षी होणार आहे, 2026लाच होणार आहे. इथून पुढं हा आंबेगाव तालुका भयमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आलेली आहे. कारण आम्ही प्रशांत भाऊंच्या सोबत आम्ही तालुक्यात फिरत असताना आम्ही मागच्या एक महिनाभर देखील अरुण भाऊंच्या समवेत आहे ना आणि आपले रवींद्र शेठ वळसे यांच्या समवेत आम्ही जिल्हा परिषद गट आपला पूर्वीचा जो होता अवसरी बुद्रुक निरगुडसर जिल्हा परिषद गट, त्या गटामध्ये देखील दौरा केलेला आहे. आमचे प्रवीण थोरात पाटील त्यांची मिसेस त्या ठिकाणी जिल्हा परिषद उभे त्या गटामध्ये देखील दौरा केलेला आहे. आम्ही पाहिलेले आहे आंबेगाव तालुक्यामध्ये एक वातावरण, एक वेगळं वातावरण आहे, एक सुप्त लाट आहे. ही लाट नाही, एक सुनामी आहे. एवढा भयंकर सुनामी होणार आहे. 5च्या 5 ZP सदस्य आणि 10च्या 10 पंचायत समिती निवडून येणार आहेत. हा इतिहास घडणार आहे. हे त्या काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि याला कोणी थोपू शकत नाही. कोणताही मायेचा लाल आला, किती पैशाचा त्यांनी महापूर आणला तरी ह्या महाशक्तीला, सुनामीला कोणी रोखू शकत नाही. या लोकांवरती किती वेळा तुम्ही दबाव टाकणार आहेत? जेवढ्या वेळा तुम्ही दाबून धरसान त्यांना तेवढाच ते जोरात उफाळून येतील आणि त्यांना ही धोक्याची घंटा आहे, हे त्यांनी आताच सावध झालं पाहिजे. आणि आत्ता तुम्ही म्हणा एक व्यक्ती पाच पाच पदं घेता, तुमची जर नामावली जर घ्यायला लागली एखाद्या लग्न कार्यालयामध्ये तर तुम्हाला पाच पाच पदं पाठीमागं चार चार शेपटं लावलेली आहेत, प्रत्येकाला प्रत्येकाचे चार चार शेपटं लावायला लागतात. आणि आता कालच्याच आम्ही एका लग्नाच्या कार्यक्रमात गेलो, प्रशांत भाऊन आम्ही होतो, तिथं आम्हाला सांगितलं त्यांनी का आमचं बरं आहे, आता आम्हाला एकच चिन्ह आहे सांगायला. तुम्हाला चिन्ह एकच आहे, आम्हाला चिन्ह भले दोन असतील पण पद एक आहे आम्हाला. आम्ही काय दुसरी दोन दोन पदाची माणसं नाहीत, एकाच पदाची माणसं आहेत आम्ही. सर्वसामान्य शेतकऱ्यांची याच्या सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहेत आम्ही आणि सर्वसामान्यामध्ये जाऊन सर्वसामान्यांच्या हक्का न्याय हक्कासाठी लढतोय. आणि हे लढायला शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य नागरिकांनी आणि सर्वसामान्य मतदारांनी आम्हाला हे बळ दिलेलं आहे. मी तुमच्या सर्वांच्या जोरावरती हे बोलतोय आणि हे त्यांना तिथं भर सभागृहामध्ये देखील बोलणार आहे, कारण हा तुमच्या सर्व आंबेगाव तालुका पंचायत समिती गणामधला हा तुमचा आवाज म्हणून मी त्या ठिकाणी जाणार आहे. आंबेगाव पंचायत समितीमध्ये हा माझा आवाज कुणी दाबू शकत नाही, हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. तुम्ही जर आम्हाला या ठिकाणी पंचायत समितीमध्ये निवडून यायची संधी जर निर्माण करून दिली तर तुम्ही माझ्यासाठी, माझं असं म्हणणं आहे का तुम्ही 8-10 दिवस आता राहिलेले माझ्यासाठी काम करा. पुढील 5 वर्ष हा कल्याण हिंगे तुमच्यासाठी काम करीन, हा प्रशांत भाऊ हिंगे तुमच्या प्रशांत भाऊ अभंग तुमच्यासाठी काम करीन, याची मी तुम्हाला या ठिकाणी नम्रतेची मागणी करतो. तुम्ही आमच्यासाठी काम करा. आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.